नमस्कार पशुपालक बंधूंनो, या आहेत सौ शीला प्रवीण नाळे, राहणार दुधेबावी. यांचा दहा गायींचा मुक्तसंचार गोठा आहे. त्या चक्क हा मुक्तसंचार गोठा स्वतःची कंपनी असल्यासारखा चालवतात आणि ते त्यांच्या गोठ्यावरती सतत वेगवेगळे प्रयोग करत असतात आणि यशस्वी गोठ्याचं व्यवस्थापन करत असतात. आज त्या पशुक्षेत्रामध्ये नोंदीचं काय महत्त्व आहे हे सांगतायत. चला तर मग ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव शीला प्रवीण नाळे, राहणार दुधेबावी. इथे माझा दहा गायींचा मुक्तसंचार गोठा आहे. त्यातील चारा व्यवस्थापन, पशुखाद्य व्यवस्थापन, ब्रिडिंगचं व्यवस्थापन आणि बाकी इतर सर्व गोष्टी मी स्वतः लक्ष देऊन करते. हा माझा गोठा आहे. गोठा नसून ती माझ्यासाठी एक कंपनी आहे. आणि बाकी इतर कंपन्यातनी कसं रेकॉर्ड ठेवलं जातं कुठल्याही गोष्टीचं, तसं मी सुद्धा माझ्या गोठ्यामधील प्रत्येकाचं रेकॉर्ड ह्याच्यात ठेवलेलं आहे. म्हणजे सिमेंट्स भरण्यापासून पशुखाद्य, खर्च, अजून आपल्याला फायदा तोटा असं सगळं मी ह्याच्यामध्ये लिहून ठेवलं आहे. त्याच्यामुळे गाय कधी व्याणार आहे, तिला कधी सिमेंट्स भरले, ती कधी आजारी पडली, तिला आजारावर किती खर्च झाला, हे सगळं मी ह्याच्यात रेकॉर्डिंग करून ठेवते. असं सर्व महिलांनी असं रेकॉर्डिंग करून ठेवावं असं मला वाटतं. नोंदवहीमुळं मला फायदा झाला आणि मला कुठं फायदा होतोय, कुठं तोटा होतोय ते मला माझ्या लक्षात आलं. आणि मग जिथं तोटा होतोय तिथं आपण सुधारणा केली पाहिजे असं लक्षात येतं. जिथं आपल्याला नफा होतोय तिथं अजून चांगली सुधारणा व्हावी असं वाटतं. म्हणजे असंच करत करत टप्प्याटप्प्याने आपण फायद्याच्या वाटचालीकडं जाऊ शकतो. आज माझा असा फायदा झाला तसा सर सर्व महिलांना फायदा व्हावा अशी माझी इच्छा आहे. आणि सर्व महिलांनी गोविंद डेअरीमार्फत स सल्ले घेऊन म्हणा किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महिलांनी असंच पुढं वाटचाल करावी. असे वेगवेगळे प्रयोग तुम तुम्ही तुमच्या गोट्यांवरती करा आणि सर्वांनी आपला गोठा फायदेशीर बनवा.
पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, अशा पद्धतीनं आपल्या नोंदी ठेवा आणि आपला पशुपालन व दुग्ध व्यवसाय यशस्वी करा. धन्यवाद.